या ब्रह्मांडामध्ये कशाचीच उत्पत्ती नव्हती. या ब्रह्मांडामधला पहिला जन्म भगवान विष्णूचा. काही युग गेली असतील, काही वर्ष गेली असतील, मी काय त्यावेळेस नव्हतो, मला काय डिटेल माहिती नाही. जरा भगवान विष्णूला वाटलं आपण एकटा राहण्यापेक्षा काहीतरी जरा कबड्डी खेळायला कोणीतरी टाइमपास वळवा पाहिजे आपल्याला. भगवान विष्णूने लक्ष्मीला जन्माला घातला, अर्धांगिनीला. लक्ष माझ्याकडे द्या. नवीन येतील, उठणारे उठून जातील, त्यांच्याकडे पाहायचं कारण नाही, ते आपलेच आहेत. भगवान विष्णूने लक्ष्मीला जन्माला घातलं, ती झाली त्यांची अर्धांगिनी. ब्रह्मदेवाला जन्माला घातलं, महादेवाला जन्माला घातलं. ब्रह्मा विष्णू महेश. इतिहास खूप मोठा आहे पोथी पुराणातून, मला थोडक्यात गंमत सांगायची. भगवान विष्णूने ब्रह्मदेवाला काम सांगितलं, मिस्टर ब्रह्मदेव, सृष्टि का निर्माण करो, ऐसे अकेले मत बैठा करो, कुछ नया तैयार करो, मानव का निर्माण करो, जीव जंतु निर्माण करा. ब्रह्मदेव म्हणला, हे विष्णु, ये तो सब ठीक है, लेकिन मैं सिर्फ निर्मिती करूंगा, सिर्फ निर्माण करूंगा, पालन पोषण आमच्याकडं नाही. भगवान विष्णू म्हणले, पालन करण्याची जबाबदारी आमची लागली, आम्ही पाहतो त्यांच्याकडे. आपला पालन करता कोण आहे? भगवान विष्णू. जन्माला घालणारा कोण आहे? ब्रह्मदेव. आणि हर हर महादेव म्हटले, आम्हाला बी थोडंफार आरक्षण असेल तर काही काम सांगा ना. भगवान विष्णूने हर हर महादेवाला काम सांगितलं, जो जीव जन्माला येणार आहे त्याचा शेवट हा व्हायलाच हवा, कारण जर शेवट नाही झाला तर या ब्रह्मांडामध्ये किती जीवांची गर्दी होईल. कुछ तो करना पड़ेगा. ब्रह्मदेव आप व्हिडिओ प्ले करें, हर हर महादेव आप व्हिडिओ फिल्म स्टॉप करें. हे दोघांचं ठरलं, तिघांचं ठरलं. ब्रह्मदेवानी चार ऋषींना जन्माला घातलं, सनत कुमार, सनत मुनी, सनातन आणि अजून एकाचं नाव आहे माझ्या लक्षात आहे ना, कोण? सनत कुमार, सनत मुनी, सनातन.
हा संतती चार ऋषी, अहो बालक लेकर, हो बालक लेकर, लहान लहान चिमुकले लेकर. त्यांना यांच्या पप्पांनी काम सांगितलं, बच्चो मानव का निर्माण करो. ते पप्पाला म्हणले, पप्पा तुम्ही काय करता? पप्पा म्हणले, मी नामस्मरण करतो. म्हणले, नामस्मरण कशासाठी? मोक्ष मिलता है, मुक्ति मिलती है, इसका ही अच्छा और दूसरा कोई आनंद नहीं है. मग पिल्लू कंपनी म्हणले, आम्हाला काय येडं समजेल काय तुम्ही? नाही ब्रह्मदेव नाही, आम्ही सुद्धा भगवान विष्णूचं नामस्मरण करण्यात असे संन्याशी राहणार, असे ब्रह्मचारी राहणार. ब्रह्मदेवानी सप्तऋषींना जन्माला घातलं. जी सृष्टी निर्माण होणार आहे, जो मानव निर्माण होणार आहे, त्यांना नॉलेज देण्यासाठी ऋषी जन्माला घातले सात. ब्रह्मदेवानी एका स्त्रीला जन्माला घातलं, ज्या पहिल्या स्त्रीचं नाव आहे शतरूपा. पहिल्या पुरुषाला जन्माला घातलं, ज्या पुरुषाचं नाव आहे मनु. ते आताच ते ह्या ब्रिगेडचं त्या ब्रिगेडचं ते मनूला घेऊन जे भांडण चाललंय, तो मनु अलग है, ये अलग मनु है, इनका भी नाम शिवाजी है आणि तुमच्या बी पोराचं नाव शिवाजी है. इसका मतलब तुमच्या पोरांनी स्वराज्य घडवलेलं. जसं तुमचं पोरग शिवाजी वेगळं, हे शिवाजी वेगळं, ते शिवाजी वेगळं, लय भरपूर नाव आहे. ते तुमचा घोळ घालणारा तो मनू वेगळा, हा आमचा मनू वेगळा. आणि आम्हाला म्हणतात महाराज नेमकं तुम्ही मनू म्हणलात, नेमकं तुम्हाला काय म्हणू? तू नवो मोकार करू. सोपा प्रश्न आहे. ब्रह्मदेवाने एका स्त्रीला जन्माला घातलं, एका पुरुषाला जन्माला घातलं, एकानेच ह्या दोघांना जन्माला घातलं. मग ह्या दोघांचे हे कोण झाले? वडील झाले. वडील झाले म्हणजे हे दोघं जन्माला आले, हे एकमेकाचे कोण झाले? बहीण भाऊ झाले. आणि ह्यांना ब्रह्मदेवाने काम काय सांगितलं? तुम्ही दोघं एकत्र या आणि मानव का निर्माण करो. म्हणजे तुम्ही कितीही लांबची मुलगी बघितली तरी ह्या नात्याने विचार केला तर ती कोण आहे आपली? खलास, कळालं तुम्हाला? विढाला विढाला. हे नदीचं मूळ आणि संतांचं कुळ ते लय अवघड कार्यक्रम आहे. महादेवाची ताकद जास्त नाही, थोडक्यात सांगा. खर तर रात्रीच्या 12 वाजल्यापासून आज सकाळच्या 6 वाजेपर्यंत माणसाने असा उपवास धरावा. उपवास म्हणजे काय? उपवास म्हणजे दाबून खिचडी खाणे ऐसे नाही. उपवास म्हणजे भगवंताच्या जवळ सहवास.
आणि नको मला ते भोजनही नको पांडुरंगा, नको मला महादेवा. का? कारण तुझ्या नामस्मरणापासून ते जेवण तेवढं भोजन करण्यासाठी माझा वेळ वायाला जाईल. मला ते शरीराला सुद्धा जेवायला द्यायचं नाही, अन्न द्यायचं नाही, एवढा मला त्याच्यापासून दूर ठेव आणि मला तुझी फक्त काय करू दे, भक्ती करू दे. आता आमचा हर हर महादेव किती भोळा आहे सांगतो. महादेवाचा एक पीए होता, पीए त्याचा सेवक होता, एक सेवक, त्याचं नाव होतं मिस्टर भस्मासुर. महादेवाला भस्म लागतंय तुम्हाला माहिती आहे. महादेवाचा बंगला कुठे आहे? महादेवाचं घर कुठे आहे? स्मशानभूमी. अहो आपलं पण घर तेच आहे, सबका घर एक है. हे फक्त इकडे उड्या मारायच्या, आता फाडून टाकीन, कापून टाकीन, 11 बंगले बांधीन, अजून गज काढीन, वास्तू शांतीने याचा दशक्रिया संगत. हे भोगायचंय, उपभोगायचंय. अरे पक्षी आपल्या अंगणामध्ये जर दाणे टाकले तर पक्षी आपल्या अंगणामध्ये येतात, येतात ना? मग ते म्हणतात का इथंच आपण गुंतून राहायचं?
पक्षी अंगणी उतरती एका गुंतोनी राहते. पक्षी अंगणी उतरती एका गुंतोनी राहते.
पक्षी अंगणी उतरती, ते तिथं गुताडा करून राहत नाही. ते असे ते म्हणजे आता इथं खायला मिळत, आपण इथंच मुक्कामाला राहू, खायचं काय लागेल तेवढं पोटाला लगेच भरपूर उडून जायचं. त्यांचा आदर्श मानवाने घेतला पाहिजे. आपलं सुद्धा घर कोणतं आहे? तेच आहे. हे फक्त मोह
देह हे काळाचे धन कुबेराचे,
धन हे काळाच आहे, देह हा काळाचा आहे आणि धन कोणाचं आहे? कबीराचं आहे. ते आपलं नाहीच आहे, आपण फक्त उपभोग घ्यायचा त्याचा. उत्तमाची गती तो एक पावेल. कोण? जो उपभोग घेईल तो पावेल, जो पाठीमागच्यांना शिल्लक ठेवील तो नाही पावेल. विठाला विठाला. महादेवाला भस्म लागायचं, भस्मासुराला कामगिरी सांगितली, तो फक्त भस्म गोळा करून आणायचं माझ्याकडं दे. पण एक दिवस भस्मासुर हर हर महादेवाकडे तक्रारच घेऊन गेला. महादेव क्या हुआ? काय ते कोरोना संपला, 2-3 वर्ष चांगला भस्म मिळत होता, मरायचे, पण आता लोकच मरत नाही, लोक मेल्याशिवाय भस्म भेटत नाही. ऐसा कुछ तो करो की भस्म आपको मिले. तुम्हाला ठीक आहे, काय अडचण नाही. महादेवाने त्याला वरदान देऊन टाकलं, तू ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो काय होऊन जाईल? भस्म होऊन जाईल. तथास्तु. मूर्ख माणसाला पावर आल्यानंतर काय होतं बघा. पावर आली, आता चेक करायची, लगेच चार लोकात गेला, लगेच आवाज दिला टाळ करायला, इकडे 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 म्हणा. अरे बोलून घेतलं, डोक्यावर हात ठेवला, डायरेक्ट भस्म, भस्माचा कारखाना टाकला त्याने. असंच ब्रह्मांडामध्ये भ्रमण करता करता कैलास पर्वतावरती ध्यानस्थ बसलेली पार्वती याला दिसली. अरे महादेवाची पत्नी एवढी सुंदर, आणि याला काय करायची, महादेवाला काय करायची याच्या बायकोचं? एवढी सुंदर मुलगी आणि याला काय, याच्या गळ्यामध्ये तो सापाचा हार, काय याच्या त्या जटा वाढलेल्या, काय त्याच्यातून ते पाणी सांडतय, अंगाला सगळं ते स्मशान भूमीतली ती राख लावली, आणि काय याची फोर व्हीलर गाडी, काय ही तरा, आणि एवढी सुंदर बायको असते गेला. हा ते पार्वतीच्या मागं लागला.
बोलू नका नाही बाहेर जा रे.
पार्वतीने तक्रार शंकराला सांगितली. आता लक्ष्मीवरती संकट आलं म्हणले पतिराज शांत बसणार आहे का? पतिराज म्हणले खामोश मिस्टर भस्मासूर, रिलॅक्स. भस्मासूर म्हणला याचा काटा काढल्याशिवाय हे आपल्याला भेटणार नाही. हा लागला महादेवाच्या माग, महादेव पुढं, भस्मासूर माग. वरदान कोणी दिलं? माणसाचं दुर्भाग्य, जो माणूस समोरच्यावर उपकार करील तो अशी फेड करतो, हे दुर्भाग्य आहे माणसाचं. भगवान विष्णूकडे हा धावत महादेव गेला. महादेव म्हणला भगवान विष्णू बचाव. मिस्टर शंकरराव क्या हुआ? ते काय ते भस्मासूर मागा लागलाय, माझ्या मारायला लागला, डोक्यावर हात ठेवला की बाहेर राख होईल माझी. म्हणलं हे कुठं ना केला कुणी, आता काय करता, मोकळ्या मनाचा मी, मुझे बचाव. चतुरा तो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी. लगेच लेडीज रूपात आला बा लगेच भगवान विष्णू नटून. पार्वतीपेक्षा अजून वेगळं रूप याच्याकडं. हा चतुर आहे, याचा लावण्य म्हणजे नाद नाही करायचा. हा आपले किती डांबरीचे खडे भरा, कधी खड्डे भरा, काय नाही काय नाही, ते वेगळंच आहे ते. हा ते लगेच पोशाख नृत्य वगैरे लगेच भस्मासुराच्या समोर. अरे ये कोण है, कोण म्हणावं लागल, तिच्या बरं लग्न करण्यापेक्षा हिच्या बरं केलेलं चांगलं राहील. पकड में आई बात आपकी. म्हणला कोण आहेस तो? म्हणला मोहिनी, मैं मोहित हुआ हूँ, मैं आपसे प्यार करता हूँ और आपके साथ मैं शादी करना चाहता हूँ. ते म्हणले हा मला बी तसं तो आवडला बरं का, पण एक माझी अट आहे, माझ्यासारखा डान्स करशील का तू? ते म्हणलं ते काय लय अवघड आहे काय, कॅमेरा रोल ऍक्शन.
झालं नृत्य चालू. हा, कमरिया लचके रे आणि बाबू जरा बचके रे. आता बाबूला माहीतच नाही इथं काय होणार आहे. तिने नृत्य केलं चालू. मग ते डान्सिंग असं वाकडा तिकडे, ते मला नाही जमत ते. मग ते कमरेवर हात, मग ते खांद्यावर हात, मग ते कानावर हात, मग डोळ्याचे ते इशारे. पण मी जसं करेल तसं तू करायचं, हे दोघांची अट ठरली. मग मी लग्न तुझ्याशी. भगवान विष्णूने डान्स करता करता घेतला स्वतःचाच हात आणि मांडला असं डोक्यावर. मग प्रति डान्स करायचा. मग ह्यांनी पण तेच केलं. मग ह्याचा झाला कार्यक्रम. बोला भस्मासुर महाराज की. इतका आमचा भोळा शंकर आहे, विश्वासाने आशीर्वाद दिला तथास्तु, पण त्याचा रिप्ले किती भयानक झाला. आता आताच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर विश्वासाने एक मित्र एका मित्राला विश्वासाने XYZ काही काम करतो, पण त्या भस्मासुरासारखं त्याच्या पाठीमागं लागता कामा नये. मैत्री कशी असावी मिस्टर विनेकरी, कशी असावा? आप जाइए मत कहिए. मैत्री कशी असावा? अरे विशिष्ट हेतू करिता केलेली मैत्री शेवटपर्यंत कधी टिकत नाही आणि निस्वार्थ केलेली मैत्री शेवटपर्यंत कधी मरत नाही. विठाला.